श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महाशिवरात्रीची पूजा कशी करावी तसेच महाशिवरात्रीचे काय नियम आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. यावर्षी 2024मध्ये mahashivratri 8 मार्चला शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ हे मिळत असते आणि भगवान शिवशंकरांची कृपाही आपल्यावरती कायम राहते असे मानले जाते. तर कोणते नियम आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव तसेच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिला नियम, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये. आपण एक दिवस अगोदर कांदा आणि लसूण, मांसाहार हा अजिबातही करायचा नाही. म्हणजे गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी आणि गुरुवारी सकाळी देखील आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच शुक्रवार आणि शनिवारी देखील आपण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षत, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान देखील आपण आणून ठेवावे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादींची व्यवस्था तुम्ही अगोदरच करून ठेवावी. mahashivratri व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासूनच शिवाची पूजा ही जरूर करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते. त्यामुळे आपण या दिवशी जी काही सेवा करत असतो तसेच जे काही उपाय करत असतो ते उपाय आणि सेवा ही फलदायी ठरतच असते. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही, तसेच व्रत देखील करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी व्रत हे आवर्जून करावे. तसेच जे आजारी असतात किंवा गर्भवती आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच उपवास आणि व्रत हे करावे. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी शक्यतो तरी तुम्ही दिवसभरामध्ये झोपणे टाळावे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, कुंकू, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जातात. mahashivratri व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करा. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व हे सांगितले आहे.
mahashivratri व्रताचे पारण निशिता कालाच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. हिंदू धर्मात भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. तसं बघायला गेलं तर एक कलश पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या चुकूनही आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आणि सोमवारच्या दिवशी करू नयेत. यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी आणि शिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करा आणि व्रतकथा देखील ऐका. सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण काही वेळाने तुम्ही फळेही घेऊ शकता. भोलेनाथांच्या पूजेत तुम्ही काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध हे बाधित होते, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावरती जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. भगवान शंकरांची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास तसेच महाशिवरात्रीचे व्रत हे केले आहे त्यांनी या गोष्टीची काळजी आवर्जून घ्यावी. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर आपण अर्धीच प्रदक्षिणा घालतो. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिवनिर्माल्य असे म्हणतात. ते ओलांडून जाऊ नये असेही सांगितले जाते. शिवनिर्माल्य ओलांडल्याने मानव शक्तिहीन होतो असे म्हणतात. पुष्पदंत नावाचा गंधर्व फुलांची चोरी करायला जाताना अजाणतेपणी शिवनिर्माल्य ओलांडून जातो. त्यामुळे त्याची अदृश्य होण्याची शक्ती नाश पावते. शक्तिहीन बनलेला तो भगवंताचा महिमा गातो. त्याने रचलेले काव्य शिवमहिम स्तोत्र म्हणून ओळखले जाते. या स्तोत्रावर शंकर प्रसन्न होऊन त्याची शक्ती त्याला परत देतात. आपण पण शिवरात्रीच्या दिवशी शिवमहिम स्तोत्र हे जरूर ऐकावे. तसेच भगवान शिवशंकरांच्या महामृत्युंजय मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप आपण या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील आपण करावा. आपल्याला हे मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही याचे श्रवण केले तरी पण त्याचे तुम्हाला पुण्यफळ हे नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.